HAR GHAR TIRANGA 2025 मोहिमेअंतर्गत पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या नेतृत्वाखाली सोलापुरात विविध कार्यक्रम घेण्यात येणार आहेत.
पालिकेचे अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांनी हर घर तिरंगा 2025 उपक्रम राबवण्यासंदर्भात बैठक घेतली. या बैठकीला उपायुक्त तैमूर मुलाणी, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, सहाय्यक आयुक्त मनीषा मगर, तपन डंके, सतीश एकबोटे, राजेश परदेशी यांच्यासह संबंधित अधिकारी उपस्थित होते. सोलापूर महापालिकेचे महत्त्वाचे उपक्रम असे आहेत. टप्पा 1, 2 ते 8 ऑगस्ट, शाळांच्या भिंती तिरंग्याच्या रंगांनी आणि चित्रांनी सजवणं, शाळांमध्ये तिरंगी रांगोळी आणि तिरंगी राखी स्पर्धांचं आयोजन, तिरंगा प्रदर्शनं, देशभक्तीपर पत्रलेखन मोहीम, विद्यार्थी आणि युवकांसाठी तिरंगा प्रश्नमंजुषा, स्वयंसेवकांची नोंदणी आणि त्यांना प्रमाणपत्र वाटप, सोशल मीडियावर हर घर तिरंगा 2025 हॅशटॅगसह सेल्फी शेअर करण्याचं आवाहन. टप्पा 2, 8 ते 12 ऑगस्ट, शहरात तिरंगा महोत्सव आणि तिरंगा मेळ्याचं आयोजन, देशभक्तीपर गीतांच्या सादरीकरणांसह सांस्कृतिक कार्यक्रम, तिरंगा बाईक रॅली, सायकल रॅली, तिरंगा यात्रा, प्रमुख चौक, उद्यानं आणि बाजारपेठांमध्ये तिरंगा सजावट, घरोघरी तिरंगा वितरणासाठी बचत गट आणि स्वयंसेवी संस्थांचा सहभाग, तिरंगा कॅनव्हास आणि तिरंगा प्रतिज्ञा कार्यक्रम. टप्पा 3, 13 ते 15 ऑगस्ट, प्रत्येक घर, कार्यालय, वाहन यावर राष्ट्रध्वज फडकावणं. 15 ऑगस्ट रोजी ध्वजारोहण समारंभ. harghartiranga.comवर सेल्फी आणि प्रतिज्ञा अपलोड, मीडियाद्वारे उपक्रमांचं प्रसारण, नागरी भागातील प्रमुख इमारती आणि ठिकाणी तिरंगा प्रकाश योजना, तिरंगा विक्री आणि वितरणासाठी विशेष योजना, महानगरपालिकेचा विशेष सहभाग, विविध ठिकाणी तिरंगा रांगोळी, कॅनव्हास आणि सेल्फी पॉइंट्स उभारणी करण्यात येणार आहे. 15 ऑगस्ट रोजी सर्व नागरिकांनी आपापल्या घरावर राष्ट्रध्वज फडकावून देशभक्तीचा अभिमान व्यक्त करावा. www.harghartiranga.com या संकेतस्थळावर अपलोड करून प्रमाणपत्र मिळवावं आणि सोशल मीडियावर हर घर तिरंगा तसंच हर घर तिरंगा 2025 या हॅशटॅगसह शेअर करावं असं आवाहन पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी केलं आहे.